नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांसाठी आताच्या क्षणाची महत्त्वाची अपडेट काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही स्वतःला जिजाऊंच्या लेकी म्हणवून घेताना मग ऑफिसच्या सासूरवासाचा का त्रास सहन करून घेता? परिस्थिती प्रतिकूल असताना तिने साम्राज्य उभे केले. शिवबाने पुढे इतिहास रचला, आपणही इतिहास रचूया. बिहारच्या अंगणवाडीचा चार महिने चाललेला संप अठरा हजार अंगणवाडी कर्मचारी न डगमगता ताठर राहिल्या. त्यांना पण नोकरीतून काढण्याच्या नोटिसा गेल्या होत्या. घाबरल्या नाहीत. सरकारने सर्वांना परत कामावर घेतले. तुम्ही एकजुटीने संप चालवा. अंगणवाड्या उघडू नका. ज्यांनी उघडल्या त्यांनी परत आजपासून बंद करा. जिजाऊला बरे वाटेल. तुमचा अभिमान वाटेल. किडे मुंग्या लाखांनी जन्म घेतात, लाखांनी मरून जातात. त्यांवी कोण आठवण काढते का? आजपासून ताठ मानेने जगा. संप यशस्वी करा. अंगणवाड्या बंद ठेवा. कमल परुळेकर. अंगणवाडी सेविकांना जबरदस्तीने कामावर हजर केले जात आहे. त्यांना सेवेतून कमी करण्याच्या नोटिसा बजावल्या आहेत. आम्ही कोणत्याही दबावाला बळी पडणार नाही. बारा जानेवारीला पालघर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर.